नमस्कार, अ, मी राघवेंद्र फर्टिलायझर्समधून आलेलो आहे. माझं नाव रामभरत गायकवाड, अ, सटाणा तालुका. तर आपण अ, सटाणा तालुक्यातील एक श- डोंगरेज येथे शेतकऱ्यांकडे आलो आहे. त्यांनी आपले वृंदावन फर्टिलायझरचं अ, वृंदावन फॉश आणि वृंदावन पोटॅश त्यांना चांगल्यापैकी त्यांनी बागाला यूज केलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना आपल्या वृंदावन पोटॅश आणि वृंदावन फॉश यांच्यापासून त्यांना काय रिझल्ट मिळाला आहे बागासाठी. तुमचं नाव सांगा, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी सतीश नानाजी खैरनार, डोंगरेज, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
तर तुम्ही बागाला आपले काय यूज केलं आहे? काय
वृंदावन फास्ट आणि वृंदावन फर्स्ट आहे.
बरं, अं, काय कसं काय रिझल्ट वाटतंय तुम्हाला?
रिझल्ट मस्त आहे, एकदम व्यवस्थित रिझल्ट आहे.
बरं. किती दिवसापूर्वी टाकलं तुम्ही?
जवळजवळ एक महिना झालेला आहे.
हो का?
हां, अठ्ठावीस एकोणतीस जून जूनला टाकलेले वाटते.
आणि बरोबर. तुम्हाला टाकण्याआधी आणि टाकण्यानंतरचा तुम्हाला फरक काय जाणवतोय साईजमध्ये?
साईज फुगवून दहा अकरा दिवसांनी फुगवणला सुरुवात होऊन जाते.
नक्की.
हो.
आणि कलरसाठी कसं काय सांगणार तुम्ही?
कलर पण व्यवस्थित आहे, कलर पण वाढतो, काय अडचण
म्हणजे तुम्हाला वृंदावन फॉश आणि वृंदावन पोटॅशचा सरांना चांगल्यापैकी रिझल्ट मिळालेला आहे सांगताय. तर अं, तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांसाठी काय सांगणार की बा वृंदावन फॉश आणि वृंदावन पोटॅशबद्दल?
नाही, काही अडचण नाही, शेतकऱ्यांना वापरायला काही अडचण नाही आहे. चांगल्या पद्धतीचं पोटॅश आहे आणि सर्व पिकांना किंवा भाजीपालांना पण योग्य पद्धतीने वापरायला काही अडचण नाही आता.
ओके, धन्यवाद.
एकच नंबर आता. मला अंदाजे सात आठ टन.